आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Dhanora तालुक्यातील महावाडा येथील निसर्गरम्य जंगलातील पहाडीवर वसलेल्या दुर्गा मंदिराला क वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्याची मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांनी केली आहे. या मंदिराचा इतिहास शंभर वर्षापूर्वीचा असून जंगलात सापडलेल्या दुर्गा मातेच्या मूर्तीची स्थापना गावकऱ्यांनी केली होती. पंचक्रोशीतील नागरिकांच्या सहकार्याने येथे भव्य मंदिर व विहीर बांधण्यात आली आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यात येथे हजारो भाविकांची यात्रा भरत असते. या ठिकाणी रस्ता व मूलभूत सोयीसुविधांचा अभाव असल्यामुळे मंदिराच्या विकासासाठी गावकऱ्यांनी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेला मागणी केली. संघटनेने या ठिकाणी भेट देऊन सर्वांगीण विकासाची गरज व्यक्त केली. यावेळी स्थानिक ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य शासनाने या मंदिराला पर्यटन स्थळाचा दर्जा देऊन विकासासाठी पुढाकार घ्यावा अशी विनंती करण्यात आली.
तर मी आज या ठिकाणी महावाडा या गावामध्ये उपस्थित आहे आणि या गावाचा आराध्य दैवत आणि प्राचीन काळापासून हा जो एक मूर्तीचा या ठिकाणी उगम झाला शंभर वर्षाच्या आधी आणि त्यानंतर गावकरी लोकांनी लोकसहभागातून हा छोटासा मंदिराचा निर्माण या ठिकाणी केलेला आहे आणि या मंदिराचा गावातील लोकांनी लोकसहभागातून या ठिकाणी निर्माणसुद्धा केलेला आहे, विहिरीचंसुद्धा बांधकाम केलेलं आहे आणि या ठिकाणी अनेक जे बांधकाम आहे ते प्रलंबित आहे आणि सर्व गावकऱ्याची मागणी आहे की या ठिकाणी हा जो देवस्थान आहे हा देवस्थान क वर्ग पर्यटन स्थळ दर्जामध्ये यायला पाहिजे. याबाबत आज या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुणे साहेब हे या ठिकाणी स्वतः आलेले आहेत. त्यांच्यासोबत राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या मनीषाताई मडावी ह्यासुद्धा आलेल्या आहेत आणि विशेष करून महावाडा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका जांभूळकर मॅडम ह्यासुद्धा आलेल्या आहेत आणि या ठिकाणी गावकरी मंडळी आणि युवक हे सुद्धा आलेले आहेत आणि या पर्यटन स्थळाचा विकास व्हावा यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुणे हे या ठिकाणी यांनी पुढाकार घेतलेला आहे. थोडासा विचारूया त्यांना की ते काय म्हणत आहे आणि यातल्या विकासाच्या संदर्भामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे, जरा बघूया आपण.
गडचिरोली जिल्हा हा अतिशय नॅचरल जिल्हा आहे. या देशातील सर्वात सौंदर्य असलेला ताल जिल्हा म्हणाल तर गडचिरोली. परंतु गडचिरोली जिल्हा हा जगाच्या पाठीवर आहे आणि या देशाच्या पातळीवरती खूपच मागे आहे. तर माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला अशी विनंती आहे की महावाडा इथं शंभर वर्षापूर्वी दुर्गा मातेचं एक मूर्ती मिळाली होती या ठिकाणी. तर इथं आजूबाजूला एक डोंगर आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे, बाजूला एक तलाव आहे, त्यांनी विहीर केलेली आहे. गावकऱ्यांनी श्रमदानातून या ठिकाणी बांधकाम केलं आहे. परंतु या ठिकाणाला जर राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने पर्यटन स्थळाचा दर्जा उपलब्ध करून दिला तर निश्चितच या गावाचा विकास होईल, या भागामध्ये पर्यटकाची संख्या वाढेल आणि पर्यटकाची संख्या वाढल्यामुळे इथं सर्व गोष्टीला चालना मिळेल. करिता माझी विनंती आहे शासनाला की महावाडातील या देवस्थानाला शासनाने पर्यटन स्थळाचा दर्जा उपलब्ध करून द्या.
धन्यवाद. या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयजी खुणे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे की हा जो स्थळ आहे हा पर्यट या स्थळाला राज्य शासनाने पर्यटन स्थळाचा दर्जा द्यावा आणि प्राथमिक निमित्तानं क वर्गाचा प्रथम दर्जा देऊन या ठिकाणाचा विकास करण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. आणि हे जे गावकरी आहे, आपल्याला काय वाटतं की आपल्याला काय वाटतं की ह्या ठिकाणाचा विकास झाला पाहिजे किंवा काय काय वाटतं आपल्याला, राज्य शासनाकडून काय अपेक्षा आहेत आपल्या?
हो, नक्कीच व्हायलाच पाहिजे अशीच आमची विनंती आहे शासनाला की आपल्या या देवस्थानामध्ये विविध सोयींची उपलब्धता करून पूर्तता करावी आणि त्याचा शासनाकडून निधी पूर्तता करून घ्यावी, हीच आमची अपेक्षा आहे गावकऱ्यांची.
धन्यवाद. या ठिकाणी एक धन्यवाद.
रमेश भाऊ, मॅडम, रमेश भाऊ.